हाय हॅलो नमस्कार, मी अवंती तुमचं स्वागत करते माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. तर जसं की वटपौर्णिमा आहे, वटपौर्णिमाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि माझं पण इथे आता वडपूजन चाललेलं आहे. सो मी मस्त अशी साडी वगैरे नेसून चालले आहे आणि सकाळचे वाजले होते साडेनऊ, तर मी मिस्टरांना घेऊन गेले होते सोबत आणि <laughs> वडाची पूजा पण केली. आणि इथे गुरुजी पण बसलेले आहेत. आमच्या कॉलनीमध्येच खूप छान वडाचं झाड आहे, आम्ही सगळ्यांनी मिळून लावलेलं होतं. आणि बायकांची पण खूप कमी गर्दी होती, कारण की इथे आता सकाळ सकाळची वेळ होती, म्हटलं मुहूर्तामध्येच करून घ्यावं. सो मी आता इथे वडाची पूजा करते आहे. आधी सगळ्यात आधी गणपती बाप्पांची पूजा झालेली आहे छोट्या सुपारीची, त्यानंतर वडाची पूजा केली, दिवा लावला, तेलाचा दिवा आणि तुपाचा दिवा दोन्ही पण घेऊन गेले होते. गणपतीचे पूजन झाल्यानंतर मी छोट्यासं छान असं दिव्याची म्हणजे आरती केली छान तुपाचा दिवा लावून. आणि आता इथे फेरे घालती आहे. तर जन्मजन्मी मला हा समजूतदार चांगला नवरा भेटू दे आणि आरोग्य उत्तम राहू दे. तसंच वडाभोवती प्रदक्षिणा केल्यानंतर आपल्याला पण ऑक्सिजन भेटतं. प्लस ही प्रथा आहे, आधीपासूनच करत आहेत, तर श्रद्धा मनाभावाने श्रद्धेने सगळ्या स्त्रिया करत असतात. सो हा माझा छोटासा मिनी ब्लॉग आहे, तर कसा वाटला नक्की कमेंट करा. Thank you for watching.